मंडळी राम राम, जय महाराष्ट्र. मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं जोरदार स्वागत करतो. तर काय म्हणता मंडळी, कशात मंडळी? आजचा ब्लॉग असा आहे की Reels बनवासाठी काय काय करावं लागते. जे व्हिडिओ क्रिएटर्स आहेत त्याचं तेलेच माहीत की Reels बनवण्यासाठी काय काय करावं लागते. आता एक Reels ट्रेंडिंगवर सुरू आहे, मी पाहिलीच असेल इन्स्टावर, यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ. ते बॉटलमध्ये पाणी भरतात आणि <clears throat> टेरिसवर, असं टेरिसवर म्हणा किंवा खाली गोल घुमून ते असे फवाऱ्यासारखे उडतात. तर हा पहा हा व्हिडिओ असा, मग हा व्हिडिओ पाहून घ्या, हा व्हिडिओ टाईप. तर तसा व्हिडिओ माझ्या बायकोला पण बनवायचा आहे. खूप जास्त मागा लागली, हा व्हिडिओ बनवू, हा व्हिडिओ बनवू. तर चला म्हटलं बनवून घेऊ. तर हे पहा, तर हे आपले कारनामा सुरू आहे. जो Reelsसाठी जे बॉटल पाहिजे असते हे पाहून घ्या. आपण हो बॉटल,
काय दाखवू?
ते बॉटल आणि त्याला ते चालू आहे छिद्र करणं बारीक बारीक, तर कामात लागलेली आहे. तर त्याचा मस्तपैकी रील बनवू आपण. आता पाहू काय काय करावं लागते, तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतोच. तर Reelsसाठी काय काय करावं लागतं म्हणून हे तुम्हाला म्हटलं. तर आता ह्या बॉटलले ते बारीक बारीक छिद्र करावं लागते, त्याच्यानंतर पाणी भरावं लागते. आता टेरिसवर ते जाऊ, त्याच्यासाठी काहीतरी मॅनेजमेंट करावं लागेल. आता अंधाराचा दिवस आहे, दिसलंही पाहिजे. तर पाहू काहीतरी काय काय करू जुगाड, तर दाखवतोच ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा रे बा, आणि फेसबुकवर फॉलो करत जा. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता पुढं काय काय करू तर पाहू आपण. आता सध्या छिद्र वगैरे चालू आहे करणं, मी करतो मदत जराशी. तर मित्रांनो आम्ही आता रील काढणार आहे.
हा रे,
बोल ना तिच्यात, ते फक्त मोबाईलच पकडून बसतं काय <laughs> मोबाईलच्यात पाय.
काय बोलू सांग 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 तू.
आम्ही आता Reels काढणार आहे.
पण मी चांगली नाही दिसणार ना.
चांगले दिसून राहील.
पाय नकोच दिसू राहिली मी.
दाखव ना इकडे आता.
तुला इथे दाखवून राहिली.
तर मंडळी आपण माझ्या मागं काम लावून दिलं. तर आता पाय हो, आता पा मग छिद्र करावं लागते बॉटलच्यात, मग बनावं लागते रील.
मी म्हटलं नव्हता, मी करू राहिली होती. मी अर्धी केली होती.
अर्धे कुठं गेले दोन?
हे हे बाबा म्हणून त्याला करतो म्हणून नाही म्हणे माझी व्हिडिओ काय.
बरं बरं करतो मग. रील बनवा लागते बा आता मॅडम, तिथं करावंच लागेल मेहनत. ठेव.
तर मंडळी आपली बॉटल रेडी झाली, थोडं चेक करून पण पाहिलं पाणी भरून. तर आता पाणी भरतो आणि जातो वरते. तर पाहू आता कसं काय रील बनते आपली. तर तर मंडळी वरते आलो आम्ही आता. हे पहा, हे बॉटल रेडी आहे आणि आमच्या मॅडमले हे पहा. आता पाहू, आता रील्स काढतो, रील पूर्ण काढतो कारण की आमच्याजवळ एकच मोबाईल आहे. तर आता ते रील्स काढलेली तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवून देईन कशी रील्स काढली आम्ही. तर आता आम्ही रील्स काढलो कारण मोबाईल एकच असल्यामुळं आम्ही पूर्ण ब्लॉग दाखवू शकत नाही. तर आता रील्सचा शूट करतो आम्ही, ठीक आहे. ब्लॉग कंटिन्यू करा आणि रील्स काढल्यानंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये लावून देईन. चला तर मंडळी पाहून घ्या रीलसाठी काय काय केलं. हे पहा तमाशे. तर हा व्हिडिओ पाहून घ्या. रील जेव्हा बनवून राहिलो होतो आम्ही तेव्हा हा व्हिडिओ पहा. पहिल्यांदा ट्राय केलं, मग दुसरा एक पहिले क्लिप काढला, मग दुसरा क्लिप काढला. त्या बॉटलच्यात पाणीच थांबत नव्हतं, हे पाहून घ्या वलं व्हा लागलं. खूप इच्छा होती मॅडमची रील्स काढायची हे वाली, तर हे पूर्ण झाली, पाहून घ्या. तर आता पूर्ण ली रील झालेली ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आता, ते रील्स पाहून घ्या. तर मंडळी आपली रील्स कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि रील्स जमली का नक्की नक्की कमेंट करा. तर एवढं काही करा लागलं रीलसाठी. तर चला, छोटे छोटे शे छोटे छोटे गाव में बड़ी बड़ी बातें होती रहती है. तर चला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या मंडळी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करून टाका. जय शिवराय, जय महाराष्ट्र मंडळी. भेटू पुन्हा एकदा नंतरच्या ब्लॉगमध्ये.